नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी अधिकाऱ्यांनी समन्वयाने काम करा, पालकमंत्र्यांनी दिल्या अधिकाऱ्यांना आजच्या बैठकीत सूचना. जिल्ह्यातील कृषी, पुनर्वसन, शिक्षण, अतिवृष्टी यातील प्रलंबित प्रश्न सोडवून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व विभागांनी समन्वयाने काम करावेत, असे निर्देश राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल यांनी दिले. दरम्यान धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील विविध विषयाबाबत आढावा बैठक झाली. दरम्यान आजच्या या बैठकीस माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार मंजुळाताई गावित, आमदार राम भदाणे, अपर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील मॅडम, निवासी उपजिल्हाधिकारी गंगाराम तळपाडे आदी उपस्थित होते.
विदेशामधले काही नागरिक आले, त्यांना मंकी पॉक्स नावाचा एक व्हायरस त्यांच्यामध्ये आढळून आला. हॉस्पिटलने त्याला आयडेंटिफाय केलं आहे आणि आयसोलेशनमध्ये ठेवलेलं आहे. अजून त्या संदर्भात ते कोणाकोणाच्या संपर्कात आले होते, त्या त्या लोकांना बोलून त्यांची तपासणी चालू आहे. जिल्हा प्रशासन यांनी आरोग्य विभागाला सूचना दिल्या आहेत की या संदर्भात आयसोलेशनचे केंद्र तयार करायचे आणि ज्या ज्या संपर्कात, ज्यांच्या ज्यांच्या संपर्कात ते आले त्यांना टेस्टिंगसाठी बोलून त्यांना आयसोलेशनची प्रक्रिया करणार. वरील मार्गदर्शन घेऊन मग अजून काय त्याच्यामध्ये उपाययोजना करावं लागले ते उपाययोजना करणार.